कोल्हापुरात भाजपाची यादी येण्यापूर्वीच कृष्णराज महाडिकांचा उमेदवारी अर्ज दाखल. म्हणाले, निवडणूक मी माझ्या स्वतःच्या ताकदीवर लढवणार. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर उमेदवार कृष्णराज महाडिक यांनी आजचा दिवस हा त्यांच्या आयुष्यातील राजकीय वाटचालीचा आरंभ असल्याचं म्हटलं आहे. कुटुंबियांचा आशीर्वाद आणि मित्रांच्या सहकार्याने आपण निवडणुकीच्या मैदानात उतरलो असल्याचं स्पष्ट केलंय. भाजपकडून अजून कोल्हापुरात उमेदवारी निश्चिती झालेली नसतानाही कृष्णराज महाडिक यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि ही निवडणूक आपण पूर्णपणे स्वतःच्या ताकदीवर लढवत असल्याचं सांगताना खासदार धनंजय महाडिक यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन कायम असल्याचं त्यांनी नमूद केलंय. सध्या खासदार धनंजय महाडिक यांच्यावर अनेक जिल्ह्यांची जबाबदारी असल्याने ते किती वेळ देऊ शकतील हे माहीत नसले तरी कुटुंबीय आणि मित्रपरिवार यांच्या साथीनं आपण ही निवडणूक समर्थपणे लढवणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कृष्णराज महाडिक यांनी म्हटलं आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजातील विविध प्रश्नांवर सक्रियपणे काम केल्याचा अनुभव आहे. नागरिकांकडून मिळणारा विश्वास हीच आपली मोठी ताकद असल्याचं महाडिक यांनी नमूद केले. सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि पाठबळावरच ही निवडणूक लढवणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.